कढाई ठेवली, गॅस पीठ, आता तीळ टाकते. तीळ भाजायचे. तीळ भाजल्यावर गुळ टाकायचं. त्याच्यात टाकले गार व्हायला. हा, गार व्हायला. गार झाल्यावर मग ते हे करायचे, वाटायचे.
बरं.
त्याच्यात गुळ टाकायचं.
गूळ टाकायचं नंतर.
हा, गुळ टाकायचं त्याच्यात. तीळ भरले कुटून सनी आणि गुळ भरला. आता तेल टाकायचं कढईत आणि गॅस पेटवायचा. तेल टाकले आता. आता मोदक टाकायची तेलात.
माई, मग ते रेसिपीचं चॅनल चालू केलं बरं का, तू म्हटली होती ना, त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारच्या रेसिपी वगैरे आपल्याला मिळणार आता व्हॉट्सअपला.
काय? हा. बर, ते ते त्याच्यात बघितले होते ना. हा.
म्हण ना.
अरे लोकांना कसं काय कळेल मग?
अगं वेबसाईट बनवली मी.
असं का?
हा, डब्ल्यू डब्ल्यू डॉट झकास व्हेज डॉट कॉमवर.
बरं. हा. बरं.
त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारच्या रेसिपी समजतील लोकांना,
हा. हा.
बघता येतील. नवनवीन प्रकारच्या रोजच्या रोज रेसिपी मिळतील आता त्याच्यावर.
बरं, चांगलं आहे मग.
म्हण तू म्हण भेट द्या वेबसाईटला मग सगळ्यांनी.
एक साईटला भेट द्या सगळ्यांनी.
वेबसाईट बनवली,
एक साईट बनवली,
सगळ्या रेसिपी मिळतील तुम्हाला.
सगळ्या रेसिपी मिळते आणि तुम्हाला.
आता मी मोदक तळून दाखवते तुम्हाला.
आता तुम्हाला मोदक तळून दाखवते मी.
चांगले लालसर तळून घ्यायचे.
लई लाल तळल्यावर मग तुम्ही म्हणतात लई लाल.
मै तू म्हण ना, लालसर तळून घ्यायचे.
लालसर तळून घ्यायचे मोदक.
आज चतुर्थी आहे, चतुर्थी आहे, उपास सोडण्यासाठी मोदक तळून दाखवते.
हा? आज चतुर्थी आहे, मोदक तळून दाखवते आज.
गणपतीला नैवेद्य दाखवायचा.
गणपतीला निवद दाखवायचा.
मोदक तळून झाले.
हे मोदक तळून झाले. हे काय,
सगळ्यांनी म्हणा गणपती बाप्पा मोरया म्हण.
गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.
गण स्वयंपाक करताना देवाचं नाव घ्यायचं.
देवाचं नाव घ्यायचं स्वयंपाक करताना. मग तो रामकृष्ण हरी.
स्वयंपाक चांग स्वयं स्वयंपाक चांगला होतो.
स्वयंपाक चांगला होतो.
नाही तर आत्ताचे बाय गाणे लावतेत छम्मक छल्लो आणि मग स्वयंपाक करतेत म्हण.
हा हा छिन्नुक छिन्नुक गाणे लावतेत आणि स्वयंपाक करतेत. बर, मोठ्याने आवाज येत.
आत्ताचे बाया म्हण, आत्ताच्या बाया गाणे लावतेत आणि स्वयंपाक करते.
आताच्या बाया गाणे लावत्यात आणि स्वयंपाक करतात, दुसरं काही नाही करीत.
ते मोबाईलमध्येच लक्ष असतं, तिकडे सगळं जळून कोळसा होतो.
हा, तिकडून कोळसा होतो.
मोबाईलमध्ये लक्ष असतं आणि तिकडे सगळं कोळसा होतो मग
हा ना,
म्हण.
मोबाईल मध्ये लक्ष असत तर सगळं कोळसा होतो.